हनुमानजी विवाहित होते आणि त्यांना एक पुत्रही होता. तुम्हाला आश्चर्य वाटले असेल तर हे खरे आहे. तर याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही यापूर्वीचे व्हिडिओ हनुमानजीबाबतचे पाहिले असतील, हनुमान जयंतीविषयीचे पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. तर हनुमानजी यांना बालब्रह्मचारी असं म्हटलं जातं, पहिल्यापासून ब्रह्मचारी असणारे. मग त्यांना मुलगा कसा, मग त्यांचं लग्न का झालं, ते कोणाशी झालं, का झालं, याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सगळ्यात आपण प्रथम पाहूया की हनुमानजीचं लग्न कसं झालं. ते ब्रह्मचारी असून लग्न करूनही ते ब्रह्मचारी कसे काय, याविषयीची माहिती मी तुम्हाला सांगतो. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की बजरंगबली हनुमानजी हे ब्रह्मचारी आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का की ते फक्त ब्रह्मचारी नव्हते, तर ते विवाहित देखील होते आणि एवढंच नाही तर एका मुलाचे वडीलही होते. हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण हे पूर्ण सत्य आहे. पौराणिक ग्रंथामध्ये याचा स्पष्ट उल्लेख सापडतो. कथा अशी आहे की हनुमानजी भगवान श्री सूर्यदेवांकडून विविध विद्या शिकत होते, परंतु त्यावेळेस एक अडच अडचण निर्माण झाली. काही खास विद्या अशा होत्या ज्या फक्त विवाहित पुरुषालाच शिकवल्या जाऊ शकत होत्या. हनुमानजी मात्र अविवाहित होते, ब्रह्मचारी होते. मग सूर्यदेवांनी त्यांना एक प्रस्ताव दिला. त्यांची तेजस्वी आणि तपस्वी कन्या सुवर्चला हिच्याशी विवाह करण्याचा. हनुमानजींनी हा प्रस्ताव मान्य केला आणि सुवर्चलाशी विवाह केला. त्यानंतर सूर्यदेवांच्याकडून जे प्रशिक्षण करायच्या ज्या विद्या होत्या त्या सर्व आपल्या ग्रहण केल्या, त्या विद्या शिकल्या आणि लग्नानंतर सुवर्च सुवर्चना ही सुद्धा तपश्चर्येत मग्न झाली. हनुमानजी पुन्हा ब्रह्मचार्याच्या मार्गावरच राहिले. त्यामुळे ते विवाहित असूनही ब्रह्मचारी म्हणून ओळखले गेले. आता येतो तो भाग म्हणजे हनुमानजींना पुत्र कसं काय? त्यांना जर ह्या सुवर्चनाला त्यांनी लग्न झाल्यानंतर ती तपश्चर्याला गेली आणि हनुमानजी पुन्हा ब्रह्मचारीच्या मार्गावर आले, तर मग त्यांना पुत्र कसं काय झाला?
तर वाल्मिक रामायणानुसार हनुमानजीचा मुलाचा उल्लेख हा वाल्मिक रामायणामध्ये सापडतो. अहिरावणाने राम लक्ष्मण यांचे अपहरण करून त्यांना पाताळ लोकात नेले होते आणि त्यांना वाचवण्यासाठी हनुमानजी पाताळात पोचले होते आणि तिथे त्यांनी भेट एका योद्ध्याशी झाली जो वानर सदृश होता, जो हनुमानजींना थांबवत म्हणाला, मी मकरध्वज आहे, हनुमानजीचा पुत्र आहे, पाताळपुरीचा द्वारपाल आहे. हे ऐकून हनुमानजी चकित झाले आणि त्यांनी विचारलं, तू माझा पुत्र कसा काय? मकरध्वजाने सांगितले, लंकादहनाच्या वेळी जेव्हा तुमचं शरीर अग्नीने गरम झालं होतं तेव्हा तुमच्या तुम्ही समुद्रात उडी मारली, त्यावेळी तुमच्या शरीरातून घामाचा एक थेंब बाहेर पडला जो एका माशाने गिळला. त्या माशाच्या पोटातून माझा जन्म झाला, म्हणून मला मकरध्वज हनुमानजीचा पुत्र समजला जातो. अशा प्रकारची ही कथा संकटमोचकांची, त्यांचं जीवन असं अद्भुत आहे, त्यांचं रहस्यमय आहे. अशा ह्या हनुमानजींचं जयंती ही आता बारा तारखेला आहे आणि या दिवशी आपण हनुमानजीची सेवा आपण करायची आहे. मंगळवारी आणि शनिवारी आपण हनुमानजीची पूजा करायची असते. आणि मंगळवारी का करायची असते तर मंगळवारी हनुमानजीचा जन्म झालेला आहे आणि शनिवार हा त्यांचा वार आहे, म्हणून आपण मंगळवारी शनिवारी हनुमानजीची पूजा करून हनुमानजींना प्रसन्न करून घ्यायचं आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली ते मला अवश्य सांगा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जय सियाराम, जय हनुमान की जय, जय श्रीराम, जय हनुमान. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.